एकीकडे manikraokokate यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला असताना दुसरीकडे DHANANJAY MUNDE यांनी अमित शहा यांची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. मुंडे मंत्रिमंडळामध्ये परत येण्यासाठी प्रयत्न करत असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. तर मुंडेंना मंत्रिपद दिल्यास उपोषण करण्याची घोषणा सुप्रिया सुळेंनी केली आहे. बघूयात.
Manikraokokate out, DHANANJAY MUNDE in. कोकाटेंची खाती काढली, मुंडेंची अमित शहांशी भेट. मुंडेंना मंत्रिपद दिलं तर उपोषण, सुप्रिया सुळेंची घोषणा. मुंडे शहांची भेट पूर्वनियोजित, सुनील तटकरेंचं स्पष्टीकरण. सदनिका घोटाळा प्रकरणी कोर्टानं दोषी ठरवल्यानंतर मंत्री माणिकराव कोकाटेंकडे असलेली क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि वक्फ ही खाती काढून घेण्यात आली. यानंतर एकीकडे माणिकराव कोकाटेंना अटक करण्याची आणि त्यांचं मंत्रिपद काढण्याची मागणी होत असताना दुसरीकडे चर्चेत आलेत ते DHANANJAY MUNDE. काही महिन्यांपूर्वी राजीनामा द्यावा लागलेले धनंजय मुंडेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतल्याचं समोर आलंय. मंत्रिमंडळात परतण्यासाठी धनंजय मुंडेंनी शहांची भेट घेतल्याची चर्चा रंगली आहे. manikraokokate यांच्या जागी धनंजय मुंडेंना संधी देण्यात येईल अशी चर्चा सुरू झाल्यानंतर सुप्रिया सुळेंनी याला विरोध दर्शवलाय. मुंडेंना मंत्रिपद दिलं तर बीडमध्ये उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिलाय. अंजली दमानियांनीही यावर आक्षेप नोंदवलाय.
खून झाला तेव्हा कुठल्या नेत्याचे फोन आले हे मी म्हणत नाहीये, तुमच्या चॅनलवर आणि माननीय मुख्यमंत्र्यांनीच सगळ्यांना सांगितलेलं आहे. आम्ही आता ही लढाई महादेव मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे आणि संतोष भाऊंनाही न्याय मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी किती किंमत मोजावी लागली तरी आम्ही या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
कराड सारख्या माणसाला, ज्याला माणूसच म्हणता येत नाही, अशा माणसाला मोठं करणारे DHANANJAY MUNDE यांना जर हे सरकार परत मंत्री म्हणून परत आणणार असेल तर मला या सरकारची लाज वाटते. आणि जर हे परत मंत्री म्हणून आले तर खरंच या सरकार विरोधात आता काहीतरी करण्याची गरज आहे असंच मला म्हणावं असं वाटतंय.
असं जर काही झालं तर 100 वाल्मिक कराड, 1000 त्याच्या टोळ्या आणि शेकडो खून व्हायला लवकरच सुरुवात होईल. हे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीनं करायचा आहे ते करावा.
तर अमित शहा यांच्याशी धनंजय मुंडे यांची झालेली भेट ही पूर्वनियोजित होती असं अजित पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलंय. साखर कारखाना आणि विकास कामांबाबत ही भेट होती असंही स्पष्ट करण्यात आलंय. तर आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुप्रिया सुळेंनी उपोषणाचा इशारा दिल्याचं अमोल मिटकरींचं म्हणणं आहे.
धनंजय मुंडेंचा आणि माझा काल संध्याकाळी फोन झाला अमितभाईंची त्यांनी वेळ एक महिन्यापासून मागितलेली होती. त्यांचा एक साखर कारखाना आणि अन्य काही काम या संदर्भातला त्यांनी अगोदरच वेळ मागितली होती, ती नेमकी काल मिळाली. त्याच्यामुळे माणिकरावांच्या बाबतीमध्ये कन्व्हिक्शनचा निर्णय परवा आणि काल भेट हा निव्वळ योगायोग आहे. यापेक्षा त्याच्यामध्ये काय आहे असं मी काय त्या ठिकाणी मानत नाही.
पण ताईंना हे पण माहीत आहे की काल अमित शहांची भेट मुंडे साहेबांनी जी घेतली ती परळी ज्योतिर्लिंग वैजनाथाचं आणि बीड जिल्ह्यात त्यांच्या मतदारसंघातल्या विकास कामाच्या संदर्भात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आता ही मंत्रिपद गेल्यानंतर काय भूमिका घ्यायची तर पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि हे सुप्रिया ताईंना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. ताईंवर बीडमध्ये जाऊन उपोषण करण्याची वेळ येणार नाही.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अटकेनंतर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला होता. त्यांच्या जागी छगन भुजबळांची मंत्रिमंडळात वर्णी लागली. गेल्या काही महिन्यापासून मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात परत येण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती आहे. रमी प्रकरणानंतर माणिकराव कोकाटेंचं कृषी मंत्रिपद काढून घेऊन दत्ता भरणेंना देण्यात आलं. त्यावेळीही मुंडे परतणार अशी चर्चा रंगली होती. आता कोकाटेंकडून खाती काढून घेतल्याबरोबर मुंडे आणि शहांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडेंना होत असलेल्या विरोधामुळे आता मंत्रिपद कुणाला मिळणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.